एखादी संस्था कशी असावी, त्या संस्थेबद्दल किती प्रेम, आपुलकी समाज बांधवांच्या हृदयात घट्ट नाते करून जाते, हा उदाहरण बघायचे असेल तर अखिल माळवी सोनार महासंघ सोनार समाजाची कुलस्वामिनी नजरपूर उज्जैन निवासिनी आशापुरी मातेचा चमत्कार झाला. विखुरलेला हा सोनार समाज आशापुरी मातेच्या आशीर्वादाने संघटित व्हावा म्हणून नरहरी महाराज व आशापुरी मातेच्या आशीर्वादाने अखिल माळवी सोनार महासंघाची स्थापना 20 वर्षा अगोदर झाली व बघता बघता हा महासंघ सोनार समाजाच्या हृदयात स्थान करून गेला. या महासंघाने दिलेल्या हाकेवर हजारो समाज बांधव एकवटले. मोठी मोठी अधिवेशने, सन्मान, सत्कार, सामूहिक विवाह, परिचय मेळावे, हत्ती घोडे उंटांच्या पालख्या, नरहरी महाराजांच्या वेशभूषेत अनेक कार्यक्रमांचे आयोजन अखिल माळवी सोनार महासंघाने करताना व त्या कार्यक्रमाचे साक्षी होताना प्रत्येक सोनारांना अभिमान वाटू लागला. मात्र संस्था म्हटले की हेवे दावे हे असतातच, त्यातून ही संस्था सुद्धा सुटली नाही व अचानक काहीतरी घडते ही बातमी समाजात पोहोचली आणि समाजाला आता सर्व संपते की काय, संघटित झालेला समाज पुन्हा विघटित होतो की काय हा विचार करीत असतानाच अमरावती, अकोला व नागपूरच्या समाज बांधवांनी पुन्हा ही संघटना अबाधित राहावी व मतभेदातून पुन्हा नवी दुसरी संघटना निर्माण होऊ नये म्हणून जे काही घडायचे आहे ते नरहरी महाराज व आशापुरी मातेला साक्षी ठेवून सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत समाजाला जे मान्य असेल ते ठरावे म्हणून समेट घडवून आणला. हा आदर्श खरंच संपूर्ण महाराष्ट्र व देशातील सोनारांनी घ्यायचा आहे. ज्या काही कारणास्तव एकमेकांना विरोधक समजायला लागतात तेच एकमेकांच्या गळ्यात गळा घालून स्वतःसाठी, परिवारासाठी, नावासाठी, पद, मान सन्मानासाठी नाही तर फक्त समाजासाठी, सामान्य समाज बांधवांसाठी, ज्यांना आपल्या हक्काचे माणसं म्हणून पूजणाऱ्या समाज बांधवांसाठी कसे एकत्र येऊ शकतात हा आदर्श अमरावतीच्या आजच्या सभेतून अवश्य घ्यावा. श्री नरहरी माळवी सोनार संघ अमरावती ह्या संघाचे विशेष पुढाकाराने समन्वय सभा संपन्न. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपले स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करी आहे. रविवार दिनांक 8/9/2024 रोजी श्री नरहरी माळवी सोनार संघ अमरावतीद्वारा समन्वय सभेचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण भारतातील समाजासाठी सतत कार्यरत असलेल्या अखिल माळवी सोनार महासंघाविषयी समाजात गैरसमज निर्माण होत आहेत.
त्यामुळे समाजामध्ये एक चुकीचा संदेश जाऊन समाजात संभ्रम निर्माण होत आहे. हे समाजाच्या विकासाच्या व संघटनेच्या दृष्टीने अजिबात चांगले नव्हते. म्हणून हा समेट घडवून आणण्याकरिता जी मंडळी प्रामाणिकपणे प्रयत्नांची पराकाष्ठा करीत होते, त्यामध्ये संस्थेचे मार्गदर्शक व माजी अध्यक्ष श्री प्रकाशरावजी तारेकर, माजी अध्यक्ष श्री नंदकिशोर गुंबळे, अमरावती येथील श्री नरहरी माळवी सोनार संघाचे पदाधिकारी श्री राजेश अनासने, अध्यक्ष राजेंद्र तारेकर, उपाध्यक्ष विनोदभाऊ गुहे, कोषाध्यक्ष डॉक्टर मिलिंद अनासने, सचिव राजूभाऊ धरमठोक, सहसचिव श्री नितीनभाऊ खांडेकर यांनी या सभेचे आयोजन केले. या सभेच्या सुरुवातीला संस्थेचे सचिव श्री राजूभाऊ धरमठोक यांनी श्री विलासराव अनासने यांना सभेचे अध्यक्षपद स्वीकारण्याची विनंती करून सभेविषयी प्रास्ताविक मांडले. नंतर श्री प्रकाशराव तारेकर व नंदकिशोर गुंबळे यांनी सभेच्या आयोजनाविषयी पार्श्वभूमी व उद्देश याविषयी आपले मत मांडताना सांगितले की, ही सभा सध्या समाजामध्ये महासंघाविषयी चालत असलेले गैरसमज दूर करून महासंघ आहे त्यापेक्षा मोठ्या ताकदीने उभा राहावा यासाठी बोलविण्यात आली आहे. या सभेपूर्वी काय झाले हा विषय लक्षात न घेता सर्वांनी एकत्रित येऊन समाजासाठी कार्यरत व्हावे आणि पुन्हा आमसभा घेऊन सर्वानुमते नवीन कार्यकारिणी निर्माण करावी, याविषयी आपले मत मांडून यावर चर्चा करण्यात यावी अशी विनंती सभेस केली. याच विषयाला अनुसरून सभेमध्ये उपस्थित असलेले अमरावती येथील श्री राजेशजी अनासने, श्री राजेशजी धरमठोक, श्री राजूभाऊ तारेकर, श्री विनोदजी गुहे, डॉक्टर मिलिंदजी अनासने, श्री नितीनजी खांडेकर, श्री विनायकराव चेडे, श्री सुबोध काळबांडे, श्री वेदप्रकाश हिरुळकर, श्री नारायणराव शेरेकर, श्री अशोकराव हिरुळकर, श्री कैलासराव विंचूरकर, डॉक्टर देवेंद्रजी शेरेकर, विशेष करून नागपूरवरून आलेले श्री सुरेशजी आसरे, श्री नंदकुमारजी नेरकर, श्री राजेशजी लोंधे, श्री प्रवीणरावजी मांडे, श्री राहुलजी आसरे, अचलपूर येथील सुरेशराव बिजागरे, अकोला येथील चंद्रकांत हिरुडकर, श्री प्रमोदराव बुटे, श्री अरविंदराव तळोकार, अक्षय हिरुडकर यांनी आपले विचार मांडले. या सर्व विषयावर अगदी खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा होऊन जुने जे काही झाले असेल ते सर्व विसरून पुन्हा एक आमसभा घ्यावी व त्या सभेचे आमंत्रण महासंघाचे अध्यक्ष श्री विलासरावजी अनासने यांचे आदेशावरून महासचिव श्री अशोकराव हिरुळकर यांनी रीतसर आमसभेचे निमंत्रण पत्रक तयार करून सर्व सभासदांना पाठवावे.
यामध्ये महासंघाचे पदाधिकारी व कार्यकारी मंडळ, महासंघाचे संलग्नित संस्थाचे 3 पदाधिकारी, महासंघाचे आजीवन आधारस्तंभ, महासंघाचे अन्नदाते आश्रयदाता, महासंघाचे आजीवन सभासद, आमसभेचे विशेष निमंत्रित या सर्व समाज बांधवांना तसेच सभासदांना आमसभेचे निमंत्रण पाठविण्यात यावे व या सर्व समाज बांधवांमध्ये रीतसर एकमताने नवीन कार्यकारिणी स्थापन करावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. त्या अनुषंगाने दिनांक 20/10/2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता श्री नरहरी माळवी सोनार संघ अमरावती येथे आमसभेचे आयोजन करावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. या विचार मंथनानंतर सभेचे अध्यक्ष माननीय श्री विलासराव अनासने यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये आपले विचार मांडताना बोलले की, सामाजिक कार्य करताना समाज हा प्रथम स्थानी असतो. व्यक्ती ही महत्त्वाची नसते, तर समाज हा अग्रभानी असायला हवा. तेव्हा समाजामध्ये एकजुटीने राहून आणि समाजाच्या प्रगतीस हातभार लावावा असे सुचविले. तसेच आज या सभेत सगळ्यांनी सहभाग नोंद घेतला व एक योग्य निर्णय घेतला, याविषयी सर्वांनी आनंद व्यक्त केला. सरते शेवटी संस्थेचे कोषाध्यक्ष डॉक्टर मिलिंद अनासने यांनी संस्थेच्या आमंत्रणास मान देऊन सभेकरिता उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे ऋण व्यक्त करून अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपल्याचे जाहीर केले. धन्यवाद. जय नरहरी.